सेलू शहरात मोरया प्रतिष्ठान परिवाराच्या वतीने सुरू असलेल्या वृक्ष लागवड व संवर्धन मोहिमेअंतर्गत मंगळवार सोळा जुलै रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात निसर्ग वारी काढत सोळा लिटर पाणी क्षमतेच्या अनोखा ट्रेड ट्री गार्डचे शहरातील विविध क्षेत्रातील संघटनेच्या हस्ते लोकार्पण करत वृक्षारोपण करण्यात आले आहे. या उपक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, तहसीलदार दिनेश झांपले, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सेलू व्यापारी असोसिएशनचे अजित बिनायके, उद्योजक जयप्रकाशजी बियाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. उपक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांचे स्वागत मोरया प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित राजूरकर यांनी करत आपल्या प्रस्ताविकात प्रतिष्ठानच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या वृक्ष लागवड व संवर्धन मोहिमेची माहिती उपस्थितांना दिली. सोळा टी लिटर पाणी क्षमतेचे अनोखे ट्रीगार्ड झाडाच्या संगोपनासाठी कसे उप उपयुक्त ठरू शकते हे त्यांनी यावेळी विशद केले. येथील विविध संघटनाच्या वतीने मोरया प्रतिष्ठानच्या या उपक्रमात सक्रिय सहभागी झाल्याबद्दल आभार मानले. तहसीलदार दिनेश झांपले यांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड व लावलेल्या वृक्षाचे संवर्धन करणे गरजेचे असल्याचे सांगत मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असलेल्या या मोहिमेचे कौतुक केले. यावेळी जयप्रकाशजी बिहानी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिप्परसे यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर उपस्थितांच्या वतीने निसर्ग वारी काढत विठू माऊलीच्या मूर्तीचे पूजन करून वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष मोहकरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सुजित मिटकरी यांनी मानले.